अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार यामधील आपण स्वाध्याय 8.2 पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अजूनही क्लासला ऍडमिशन घेतली नसेल तर लगेच क्लासला ऍडमिशन घ्यायचे, खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे आणि आत्ताच आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. ठीक आहे, अत्यंत माफक दरात आपण आपले क्लासेस सुरू केलेले आहेत. ठीक आहे, आणि क्लासेसला ऍडमिशन घेण्यासाठी तुम्ही खालील नंबरवर संपर्क साधायचा आहे आणि आजच आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. चला तर मग बघूया स्वाध्याय 8.2. यामधला तुमचा पहिला प्रश्न काय दिलंय तुम्हाला इथे बघा. सगळ्यात आधी तुम्हाला इथे विचारलं आहे की 1/1 2/7 गुणेला 1 3/7. ठीक आहे, हा गुणाकार पुढील पैकी कोणत्या पदावली इतका आहे. ठीक आहे, सगळ्यात आधी तुम्हाला याला सोडवायचा आहे. सोडवल्यानंतर हा कोणत्या प्रकारामध्ये येतो, म्हणजे कोणत्या ऑप्शन मध्ये येतो हे आपल्याला शोधायचे. बघा मग याला जर आपण सोडवलं तर आपल्याला काय मिळेल. सगळ्यात आधी इथे घेऊया आपण या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला अपूर्णांकामध्ये घेऊया, म्हणजे 1 गुणेला 7 अधिक 2, ठीक आहे, खाली छेद, परत इकडे गुणेला 7 1 7 गुणेला 1 अधिक 3, खाली परत 7. जर आता परत याला सोडवलं तर हे कसं मिळणार आपल्याला, 7 1 7 अधिक 2, ठीक आहे, परत गुणाकार आणि इकडे येणार 7 अधिक 3, ठीक आहे, आणि खाली होईल गुणाकार असल्यामुळे अंश छेदाछेदाचा गुणाकार 7 गुणेला 7. कुठे दिसतोय असा ऑप्शन, तर असा दिसतोय आपल्याला ऑप्शन बी मध्ये. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे आपलं, ऑप्शन बी असणार आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा, पहिल्या कंसामध्ये दिला आहे तुम्हाला 3/5 अधिक 1/5 वजा 2/5 कंस पूर्ण गुणेला 36/45 वजा 2/5. ठीक आहे, सगळ्यात आधी याला सोडूया आपण पहिल्या कंसाला. आता इथे सगळ्यांचे छेद सारखे दिसत आहेत. सगळ्यात आधी बेरीज करूया. बेरीज केल्यानंतर काय मिळणार आपल्याला बघूया. दोघांचा छेद सारखा आहे म्हणून छेद लिहून घेऊया. 3 अधिक 1 हे होणार तुमचं 4, इकडे येणार वजा 2/5 कंस पूर्ण गुणेला इकडे बघा आता इकडे इकडे 45 आहेत, इकडे 5 आहेत. इकडे तुम्हाला सगळ्यात आधी छेद सारखा करावा लागेल, म्हणून 36/45 वजा, आता बघा इकडे 45 आहे, इकडे 5 आहे, 5च्याच पाड्यामध्ये 45 9 नंबरला आहेत, म्हणून आपल्याला काय करायचंय, या 5 ला 9 ने गुणल्यानंतर आपला छेद या ठिकाणी सारखा होणार आहे, म्हणजे 2 गुणेला 9 आता परत बघा पहिल्या कंसामध्ये काय येणार, आता इथे तुमचा कंस निघून जाईल, दोघांचाही छेद सारखा आहे म्हणून 5 जसेच्या तसेच आणि 2 4 वजा 2 म्हणजे इथे राहणार 2 गुणेला इकडे होईल तुमचं 36 छेद 45 वजा इकडे सुद्धा आता खाली 45 होणार आणि वर होतील 9 दुने 18. ठीक आहे, कंस पूर्ण. बघा पुढे आता इकडे 2 छेद 5 गुणेला आता हा कंस सोडूया, इथे होतील तुमचे 36, 45 जसेच्या तसेच आणि वर होईल तुमचं 36 वजा 18, 36 वजा 18 किती राहतील तर इथे राहतील तुमचे 18. 18 आहेत आणि हे 45 आहेत, याला लहान करून घेऊया, याला 9 ने भाग घालूया आपण. ठीक आहे, म्हणजेच हे लहान होईल आपलं 9 दुने 18 आणि 5 9 45. ठीक आहे, आता बघा 2 छेद 5 गुणेला 2 छेद 5 बरोबर येणार तुमचं 2 गुणेला 2 हे होणार 4 आणि 5 गुणेला 5 हे येणार तुमचं 25, म्हणजेच उत्तर आलंय तुमचं 4 छेद 25, ऑप्शन बी. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला ऑप्शन बीच मिळालं आहे. क्रमांक 3, एखाद्या दिलेल्या अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये आणि छेदामध्ये मिळवली तर तयार होणारा नवीन अपूर्णांक कोणता? ठीक आहे, इथे तुम्हाला रिकामी जागा विचारली आहे. बघा पहिला ऑप्शन आहे तुमचा पहिल्यासारखाच राहतो, बी आहे मूळ अपूर्णांकापेक्षा लहान असतो, ऑप्शन सी मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा असतो आणि ऑप्शन डी मूळ अपूर्णांकापेक्षा लहान किंवा मोठा वा लहान असू शकेल. ठीक आहे, तर बघा आपण जर या ठिकाणी एक अपूर्णांक घेत तर तो मोठा असू शकतो किंवा लहान असू शकतो. ठीक आहे, हे आपण सांगू शकणार का? नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर असेल तुमचं ऑप्शन डी. 4 नंबरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला काय दिलंय, आता इथे पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेत पहिल्या कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये सुद्धा तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिले. पहिल्या कंसामध्ये तुम्हाला बेरीज करायची आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची आणि दुसऱ्या कंसामध्ये याला अपूर्णांकामध्ये घेऊया आधी. बघा 4 दुने 8, 8 आणि 1 9, म्हणजेच 9 छेद 2 अधिक इकडे होणार बे दुने 4 आणि 1 5, 5 छेद 2. ठीक आहे, कंस पूर्ण, इकडे गुणेला घेऊया आपण परत 4 दुने 8 आणि 1 9, इकडे सुद्धा होणार 9 छेद 2 वजा 5 छेद 2.
ठीक आहे, छेद सारखे आहेत म्हणून यांची बेरीज करून घेऊया. 2 जसेच्या तसेच, वर होणार तुमचे 9 अधिक 5 हे होणार तुमचे 14 गुणेला इकडे होणार 2, 9 वजा 5 इथे येणार 4. ठीक आहे, मग सगळ्यात आधी याला आपण लहान करून घेऊया. वर काय आहे, वर दिसतात तुम्हाला 14, खाली आहे 2. ठीक आहे, मग तुम्ही याला करू शकता बे एक बे, बे साती 14. ठीक आहे, बघा मग इकडे आले तुमचं 7/1 गुणेला 4/2. ठीक आहे, सोडवा मग याला काय येणार, इकडे येणार तुमचं 7 चौक 28 आणि खाली येणार बे एक बे. ठीक आहे, परत आता याला भाग जातोय, 2नेच याला भाग घाला, बे एक बे, बे एक बे. ठीक आहे, आणि बे चौक 8 म्हणजेच उत्तर आले तुमचं 14, ऑप्शन सी. 4 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आले तुमचं ऑप्शन सी. खूप सोपा नंबरच्या प्रश्नामध्ये बघा पहिल्या कंसात आहे 4/3 अधिक 4/3. ठीक आहे, गुणेला इकडे आहे 1/3 अधिक 1/3 चे सरळ रूप आहे. ठीक आहे, याचे सरळ रूप काढायचे. खूप सोपा प्रश्न दिलाय हा सुद्धा. बघा छेद सारखा आहे म्हणून लिहून घ्या. वर येणार तुमचे 4 अधिक 4 हे होणार 8 गुणेला इकडे बघा आता 3 1/3 अधिक 1/3 आहे. ठीक आहे, छेद सारखा आहे म्हणून एकदाच घ्या आणि वर 1 अधिक 1 हे होणार 2. ठीक आहे, गुणाकार आहे करून घ्या. किती येणार, 8 दुणे 16, 3 त्रिक 9. ठीक आहे, कुठे दिसतंय हा ऑप्शन, ऑप्शन सी मध्ये झालंय उत्तर. बघा बरं किती सोपा प्रश्न आहे. बघा 6 नंबरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिला आहे चौकटी कंस आहे, चौकटी कंसाच्या आत गोल कंस आहे, गोल कंसामध्ये 1/2 गुणेला 3/2. ठीक आहे, कंस पूर्ण अधिक 1 आहे. ठीक आहे, या पदावलीची किंमत काय. ठीक आहे, तर या पदावलीची किंमत काय असं आपल्याला विचारलंय. सोडून घेऊया सगळ्यात आधी. सगळ्यात आधी आता हा गोल कंस सोडूया. काय दिलंय गोल कंसामध्ये 1 गुणेला 3 आहे, म्हणजे वर येणार तुमचं 3 1 3, खाली येणार 2 गुणेला 2, बे दुणे 4. ठीक आहे, आता राहील तुमचा इकडे चौकटी कंस अधिक इकडे आहे 1. बघा आता या 1च्या खाली काहीच नाहीये, खाली काहीच नसतं म्हणजे काय असतं तर 1 असतो. ठीक आहे, त्याचा छेद काय असतो, 1 असतो. तर याला सोडून घेऊया आपण सगळ्यात आधी. बघा आता इकडे 4 आहे, तिकडे 1 आहे. ठीक आहे, छेद सारखा आहे का नाहीये, आपल्याला बेरीज करायची, म्हणून काय करायचं, या 1ला 4 बनवण्यासाठी याला आपण 4 ने गुणूया, म्हणजे दोघांचाही काय होणार, छेद सारखा होणार. म्हणजे इकडे होईल तुमचं 3/4 अधिक इकडे होणार आता 4/4. ठीक आहे, बघा मग दोघांचाही छेद सारखा झाला म्हणून लिहून घेऊया. वर 3 अधिक 4 हे होणार 7, 7/4 हे आपलं आलंय उत्तर. ठीक आहे, पण तुम्ही पर्यायामध्ये बघा, पर्यायामध्ये तुम्हाला कुठेच आपलं हे उत्तर दिसत नाही, म्हणजेच आपल्याला काय करायचं त्याचा पूर्णांकयुक्त अपूर्णांक करायचा आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांक करण्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला या छेदाने अंशाला भाग घालावा लागेल. जर आपण याला भाग घातला तर आपलं उत्तर काय मिळणार, बघा आता इथे रफमध्ये आपण करून घेऊया. 4 ने आपण 7ला भाग घालूया, म्हणजे 4 1 4, 7 मधून 4 गेले, खाली उरले 3. ठीक आहे, भागाकार हा असतो आपला पूर्णांक. ठीक आहे, ज्याने भाग घातलाय म्हणजेच तो छेद आणि बाकी आलेली ही असते आपली अंशामध्ये, म्हणजेच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल 1 3/4, जे तुम्हाला ऑप्शन डी मध्ये बघायला मिळत आहे. ठीक आहे, बघा 7 नंबरच्या प्रश्नामध्ये काय विचारलं आपल्याला, दोन संख्यांची बेरीज 15/6 आहे, जर एक संख्या 7/6 असेल तर दुसरी संख्या कोणती. ठीक आहे, काय काढायचं आपल्याला इथे, इथे काढायचं आपल्याला दुसरी संख्या. ठीक आहे, दुसरी संख्या काय असेल हे काढायचं आहे. ठीक आहे, मग बघा आपल्याला दिलं आहे की दोन संख्यांची बेरीज किती दिली आपल्याला, दोन संख्यांची बेरीज दिली आहे 15/6. ठीक आहे, त्यातली एक संख्या काय आहे, तर त्यातली एक संख्या आहे 7/6. ठीक आहे, मग लिहून घेऊया आपण सगळ्यात आधी की त्यामधली एक बघा 7/6 अधिक दुसरी संख्या आपल्याला माहित नाहीये म्हणून आपण ती जशीच्या तशी ठेवूया. ठीक आहे, बरोबर. या दोन्ही संख्यांची बेरीज किती येते असं सांगितलं आपल्याला की 15/6 येते. ठीक आहे, बघा मग इथे काढूया आपण दुसरी संख्या. दुसरी संख्या काढण्यासाठी हिला आपण इकडच्या बाजूस आणूया, म्हणजे दुसरी संख्या, ठीक आहे, दुसरी संख्या बरोबर. आता बरोबर इकडे काय आहे 15/6 आहे, हे 7/6 जे आहेत इकडे अधिक मध्ये आहे, इकडे आणल्यानंतर हे वजा होतील. ठीक आहे, दोघांचा छेद सारखा आहे म्हणून याला सोडून घेऊया. बघा 6 जशीच्या तसेच आणि 15 वजा 7 इथे येणार तुमचे 8. ठीक आहे, परत आता या 8ला जर आपण लहान केलं, हे काय मिळाले तुम्हाला, ही मिळाली तुम्हाला दुसरी संख्या. दुसरी संख्या बरोबर काय आहे 8/6 आहे, पण ऑप्शन मध्ये आपल्याला कुठेच दिसत नाहीये म्हणून याला करायचंय आपल्याला लहान, याला अतिसंक्षिप्त रूप द्यायचंय. जर याला आपण अतिसंक्षिप्त रूप दिलं तर आपल्याला उत्तर काय मिळेल, दुसरी संख्या बरोबर, बघा 2 ने भाग घाला याला, बघा बे चौक 8 आणि बे त्रिक 6, ही मिळाली आहे तुम्हाला दुसरी संख्या. ठीक आहे, जे दिसते तुम्हाला ऑप्शन ए मध्ये.